महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने चालू वर्षाला निरोप आणि नवीन वर्षानिमित्त वसुमती मॅरेथॉन खुल्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते करून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून हजारो युवक आणि युवतीने सहभाग नोंदवला. बाहेरून आलेल्या स्पर्धकांचे आमदार राजूभैया सेवा प्रतिष्ठानच्या वतीने राहण्याची, जेवणाची उत्तम सोय करण्यात आली होती. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये महिलांमधून प्रथम क्रमांक प्रणाली शेगुकर, शेगाव, तर पुरुषांमधून निवृत्ती लातूर याने प्रथम क्रमांक मिळवला. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी राजूभैया सेवा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी अतिशय मेहनत घेतली.
वसुमती मॅरेथॉन नावाने ह्या स्पर्धा सुरू केल्या. दरवर्षी खेळाडूंना प्रोत्साहन भेटावं त्यासाठी आता ह्या मॅरेथॉन स्पर्धा सुरू केल्या आहेत. पुढच्या वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वनरक्षकच्या भरती असतील, पोलीस भरती असतील, त्यासाठी ग्रामीण भागातील मुलांना, शहरातील मुलांना संधी भेटावी, या मुलांना कुठेतरी त्यांचं व्यासपीठ भेटलं पाहिजे आणि मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून जी शारीरिक क्षमता वाढते त्यासाठी आज 1000 तरुण पोरं जर माझ्या वसमत शहरामधून पळताना दिसले तर निश्चित त्याचं प्रोत्साहन घेऊन बाकीचे पण मुलं आता रोडवर उतरतील आणि सकाळी कुठे व्यसनाच्या आहारी न लागता ते स्वतःचं शरीर कसण्यामध्ये प्राधान्य देतील. बक्षीस जवळपास 28 बक्षीस आपण वेगवेगळे ठेवले आहेत. त्या सगळ्या मुलांना ज्यांनी पार्टिसिपेट झाले त्यांना सगळ्यांना टी शर्ट उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.